नमस्कार मित्रमैत्रिणींनो, R P kitchen YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करते. आज आपण चिकन कबाब बनवणार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीत. जादा वेळ जादा वेळ लागत नाही याला. साहित्य घेणार आहे चिकन, लसूण अद्रक पेस्ट, बेसन पीठ, लाल तिखट, हळद, धने मस धने पावडर, मीठ, काळा मसाला आणि बिर्याणी मसाला, तेल, अंड, कोथिंबीर. सर्वात पहिले आपण चिकन उकडून घेणार आहोत.
तीन.
आपण आता पाच मिनटं हे उकडून घेणार आहे चिकन. आपल्याला हे चिकन पूर्णपणे पाणी आटून द्यायचे, जेणेकरून याचा वास आला नाही पाहिजे. खाता वेळेस ना वास येत असतो ना, तर मग हे पूर्णपणे आटून द्यायचं, म्हणजे वास येणार नाही याचा चिकनचा. आपलं हे चिकन उकडून घेतलं आहे. आता याला गार करायचं आहे पाच मिनटं असंच याच्यामध्ये कढईमध्येच. नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करायचं आहे.
तीन.
आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे. आता याला ग्राइंड करायला घ्यायचं. जास्त याच्यामध्ये असं फुल नाही करायचं एकदम. असं बघायचं झालं का नाही. अशा प्रकारे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं, एकदम बारीक, लय बारीक पण नाही, पाणी न टाकता दळून घ्यायचं आपल्याला. पाण्याचा एकही थेंब वापर नाही करायचा याच्यात. असं सुट्टं सुट्टं झालं पाहिजे. आपण शंभर ग्रॅम चिकन ग्राइंड करून घेतलं आहे. आता त्यासाठी बेसन पीठ वापरायचं आपल्याला तीन चमचे. तीन चमचे झाल्यानंतर आपल्याला हे अर्धा अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. हे अर्धा चमचा बिर्याणी मसाला आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, अर्धा चमचा हळद, धने पावडर अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
आपल्या घरात जे अवेलेबल असेल मसाले ते पण टाकू शकतात. अद्रक लसूण पेस्ट, जिरे याचे पेस्ट करून घ्यायचे, जेणेकरून याचा वास येत नाही. याने अद्रक लसूण पेस्टनी एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर
शिल्लक जास्त राहते ना, शिल्लक जास्त राहते.
आपल्याला जेवढे हवे तेवढे टाकू शकतात मानाप्रमाणे. हे अंड घेतलंय आपण, अंड टाकून घ्यायचं, एक अंड टाकायचं. अंड टाकल्यानंतर हे मिक्स करायचं. असं हाताने, पाणी नाही टाकायचं काय, असंच हाताने मिक्स करून घ्यायचं.
मला सांग, आज शिल्लक उद्या वाढणार आहे का का कमी होणार आहे? काय माहिती कारण आपण मला काय आपण कलर लय होतो
हे आपण मिश्रण एकजीव करून घेतलं आहे पूर्ण. आता याचे आपण गोळे करणार आहे. असे थोडं थोडे हे करायचे. असं केल्यानंतर आपण असे गो असे गोळे पण हे करतो, असं लांब पण आकार देऊ शकतो, असं थापू पण शकतो असे असे याचे प्रकार.
कलरचं काय
जर हाताला चिटकत असेल तर थोडं तेल लावायचं हाताला, असे छोटे छोटे हे करायचे, असं थोडं थापायचं त्याला, एकदम पातळ होतात, पटकन होऊन होतात ना ते.
शांततेने बसून बोलू.
असं हे अशा प्रकारे करायचे.
लाईनला येणार उद्या.
दुसरा एक गोळा असंच घ्यायचा, तो पण ह्याच प्रकारे असं थापून घ्यायचा. असं तेल लावायचं दोन्ही साईडला पण, त्या हाताला मिश्रण चिटकत नाही, असं व्यवस्थित होतं मग ते. असं असं व्यवस्थित थापायचं. तुम्हाला जर थापायचं नसलं तर आपण गोळे करून असं मुटकं असं ते असं वेगळा पण आकार देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला. आता आपण हे तवा तवा गरम झाला आहे आपला, त्या तव्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं,
आपण काय जाणार
पूर्ण पसरून घ्यायचं असं
त्यांना सांग, त्याला
पसरायचं,
माझ्या पी एफचं काम कर, जेवढं ॲडव्हान्समध्ये येईल तेवढं. माझं मी काम व्हिडिओ सोडणार नाही त्याच्यापेक्षा आपण तो काढावंच लागणार आहे.
असं याच्यात सोडून द्यायचं,
बाबाचा पुरा पैसा. हा, आणि बाबाचे जे हुंडीचे पैसे राहतील ते पण भरत नाही.
असं व्यवस्थित असे ठेवायचे.
हा, म्हणजे पी एफ खाली पाच रुपयापासून हे करता येणार नाही. तुमचे ॲडव्हान्स पैसे घेऊन पैसे पडतात ना.
दोन मोठा
तवा तापल्यानंतर जास्त ग हे झाले ना, खालून करपू शकतात, ते आतपर्यंत भाजणार नाही, ते जेणेकरून भाज जास्त जळू नये म्हणून कमी गॅसवर थोडा वेळ परतून द्यायचे त्याला असंच. आता आपण याला पलटी मारू, असं पलटी मारून घ्यायचे. जास्त हे होते ना जळून, त्यामुळं असं खरपूस भाजले बघा आता. आ, हीच बाजू आता वर आपण खाली केली ना ती बाजू आता व्यवस्थित भाजून घ्यायची, अशी याचप्रमाणे कुरकुरीत होतात मग. आपले आता हे झालेत असे कुरकुरीत, हे असे लाल कलर झाला तर समजायचे झाले आपले पूर्ण. काढून घ्यायचे आता यांना असे व्यवस्थित. आता मस्त याचा सुगंध बी येतोय, मस्त कुरकुरीत भाजले अशा प्रकारे.
बाराशे
अशा प्रकारे आपले चिकन कबाब तयार झालेत. तर त्यासोबत आपण सॉ टमाट्याचा सॉस किंवा कोथिंबीरची च चटणीसोबत बी खाऊ शकतो. मस्त झाले असे सॉससोबत खाऊ शकतात. मस्त छान झाले, खुसखुशीत झाले, चव बी एकदम एकच नंबर झाले त्याची. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा.